हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बघा अर्धा लिटर मी दूध घेतलेले आहे, थोड्या शेवया घेतलेल्या आहेत भाजक्या, वेलची पावडर घेतली मी, साखर त्याच्यामध्ये टाकून बारीक वाटून घेतलेली आहे आणि काजू घेतलेत मी कट करून, साखर घेतली मी छोटी अर्धी वाटी. तर आता ह्या सगळ्यांपासून आपल्याला छानसा एक पदार्थ बनवायचा आहे. चला तर मग रेसिपी वळूया आपण. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅस पेटवलाय आणि कढई ठेवलेली आहे. आपली कढई पण छान गरम झालेली आहे बघा. तर आता काय करायचं आहे आपल्याला, मी तूप घेतलं होतं गावरान हे, ते ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घेतलेले आहे. हे बदामचे तुकडे मी घेतले होते ते ह्याच्यात टाकून घ्यायचेत आपल्याला. ते छान हलवून घ्यायचेत बघा. आणि हे शेवया पण आपल्याला तुपावरच भाजून घ्यायच्यात, छान परतून घ्यायच्यात ह्या. खूपच झटपट ही रेसिपी होती बघा. अशा पद्धतीने आपल्याला ह्या भाजलेल्या आहेत तरी पण आपल्याला जरा तुपावर भाजल्या की टेस्ट पण छान येते. अशाच पद्धतीने आपल्याला साखर पण टाकून घ्यायची याच्यात. आणि त्याच्यानंतर हे दूध मी घेतलं होतं अर्धा लिटर, ते हे याच्यात टाकून घ्यायचे. अगदी एक कपभर मी दूध ठेवलंय, बाकीचं सर्व ह्याच्यात टाकून दिलंय. हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. शेवयाची खीर बनवते मी. कुणाला कुणाला आवडते शेवयाची खीर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा छान कलर आलाय आपल्याला खिरीला. आपल्याला छान उकळी काढून घ्यायची. दूध पण आपलं छान तापलं होतं. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या खिरीला मस्त उकळी आलेली आहे बघा.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची बघा. मी साखर आणि वेलची वाटून घेतली होती, ती ह्याच्यामध्ये टाकून देऊया आपण. आणि ही छान हलवून घ्यायची मस्त. वेलचीनी खिरीला एकदम वास खूप छान येतो, खायला पण टेस्टी लागते. थंडीचं असं काहीतरी मध्ये आधी करीत जा, काहीतरी वेगळं. आता एक पाच मिनटं आपल्याला शेवया ह्या अशाच छान उकळून द्यायच्यात दुधामध्ये. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली खीर मस्त झालेली आहे बघा. शेवई पण शिजली आपली चांगली. तर आता ही खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली शेवयाची खीर मस्त झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.